बोला
श्री
माझी सर्व जोडी सज्जनो, कीर्तनाची वेळ अजून बाकी आहे. दोन तीन वक्ते होऊन गेले, ते कीर्तनच आहे, ते काही दुसरं नाही. अभेद दृष्टीने जर पाहिलं तर तेच आहे. महाराजांचे भाऊ, तुम्हाला काही समजलं नाही, पेरलायचा झटका आला, महाराज बोलले पण सविस्तर बोलले नाही. आणि त्यांचे बंधू मोठे भानदास शास्त्री, काय भानदास शास्त्री, संप्रदायाचे एकनिष्ठ, हे मानुभावाचे एकनिष्ठ तत्व जरी दोन तिसरे असले पण अभेद वृत्ती अशा प्रकारे उजवे वाम भाग आणि तुका म्हणे एकते अंग, याप्रमाणे हे असतं. मला बरंचसं बोलता येईल, तुम्हाला माहीतच आहे, पन्नास वर्ष तुम्ही माझं ऐकतात, म्हणून त्यांच्या भावांना आता वास्तविक त्यांनी आपण दुःख धरून बसतो बरं का. परंतु किती दिवस झाले बाबा, हां, शेगाव संस्थानला शिक्षक होते ते, त्यांचा माझाही चांगला संबंध अशा प्रकारे होता आणि बाबाचं नाव ऐकून होतो अशा प्रकारे. पूर्वीची ओळख म्हणजे नाव ऐकून असल्यामुळे ओळख अशा प्रकारे, आणि साधू संतांची ओळख ही अशा प्रकारे असतील तर त्यांना देव आज्ञा अशा प्रकारे झालेली आहे. हे लोकांचा प्रवास त्यांचा संपलेला आहे. कोणाचा? बाबांच्या भावाचा. आणि माझ्याही भावाचा संपून गेला असं, आणि आम्ही जाणार आहे. पण असे असणारे भक्तपरायण परमपूजनीय ब्रह्मनिष्ठ आणि भानदास महाराज, त्यांना आपण एकदा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी या याच्यामध्ये भाव श्रद्धांजली अर्पण करू आणि पुढे पाच दहा मिनिट मी बोलेन.
श्री राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण
राम कृष्ण हरी जय जय
बोला बोला सर्व बोला.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
आ
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हॅलो. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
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 हरी हे
सज्जन हो,
हॅलो.
हॅलो.
अखंड हरिनाम सप्ताह आपला बऱ्याच वर्षापासून चालू आहे. दुग्ध शर्करा न्याय अशा प्रकारे नियमाप्रमाणे आज योग अशा प्रकारे आलेला आहे. वास्तविक बाबांना मी सांगितलं होतं, मंडळी प्रवचन करता तेच बसून बोला म्हणजेच कीर्तन, दुसरा काही मोठा फरक नाही. गायनाचं अंग आहे त्यांना बरं का, पण तरी मोठ्याचं अंतकरण मोठं असतं बरं का, कारण संप्रदाय नियम त्यांना माहिती आहे. कोणी बोट ठेवू नये हे मोठं वैशिष्ट्य अशा प्रकार असतं वागण्यामध्ये मोठ्या माणसाचं. तुम्हाला सामान्य माणसाचं समजणार नाही. म्हणून प्रथमतः संप्रदायाच्या नियमाप्रमाणे रामकृष्ण हरी भजन, रूपाचा अभंग, कीर्तनाचा अभंग चाल झाली. दोन मिनिट अशा प्रकारे बोललो. मी अशा प्रकारे त्यांचा विचार केला, कारण अनेक ठिकाणी आमच्याला संबंध अशा प्रकारे येतो, सारखं फिरावं लागतं. म्हणून बाबाला सत्कार करा आणि त्यांना अशा प्रकारे वाटलं थांबतील. पण मोठ्या मनातली माणसं हे छोटं मन कधी करत नसतात. म्हणून सज्जनो, संत श्रेष्ठ तुकोबराच्या जीवनामध्ये अव्याहत तुकोबराने सेवा केली. हाडाचे काडे केले, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला आणि दिवसाची रात्र केला. अहोरात्र भांडाऱ्यावर जावं, भामचंद्रावर जावं, घोराड्यावर जावं आणि काय करावं? दीन रजनी
दिन रजनी हाती धंदा, दिन रजनी हाती धंदा, हो दिन रजनी
हाती धंदा, हो हो हो, रजनी हाती धंदा.
हे गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे, दिन रजनी हाती धंदा, दिन रजनी हाती धंदा. गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे, दिन रजनी हाती धंदा, दिन रजनी हाती धंदा.
संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत हा पुण्य धर्म केला. काय धर्म केला महाराज? हरी भजनी हे धवळिले जग आणि चुकविला लाग कळी काळाचा. अशा परिस्थितीमध्ये अव्यहात सततम कीर्तयंतो माम यतन्तस्य दृढव्रतः नमस्यन्तस्य मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. सदा
सदा नाम घोष करू हरि आवाज. सदा नाम घोष करू हरि कथा,
सदा नाम करू हरी कथा, सदा नाम करू हरी कथा.
सदा सदा सीता समाधान, सदा सदा सीता समाधान, सर्व सुख लाभ सर्व अलंकार, सर्व सुख लाभ सर्व अलंकार.
सदा सीता समाधान, हेने सदा सीता समाधान,
सर्व सुख लाभ
सर्व
सर्व सुख लाभ सर्व अलंकार.
करू हरिकथा आणि त्याचा परिणाम तेने सदा चित्ता समाधान. सज्जन हो, अशी अवस्था तुकोबराची एवढी सेवा एवढी सेवा एवढी सेवा की तुका म्हणे जीव भाव देवा पायी आणि ठेवून या काही न मागती. अशा बोधावर असणारे आमचे महाराज तुकोबाराय दर्शनाला आले. अनंत कोट ब्रह्मांड एक भगवान परमात्म्याने खाली पाहावं. काय ताकद असते भक्तांची, लक्षात घ्या. पाहत असताना बराचसा कालावधी लोटला. एक वेळेस भगवान परमात्मा तुकोबरायाला बोलले, महाराज तुमची सेवा फार झालेली आहे, काहीतरी मागा मागा म्हणायचे, पण तुकोबाराय मागत नव्हते. नीट ऐका थोडक्यामध्ये. असं बरंच वेळ होऊन गेलं, पण एक वेळेला तुकोबराला थोडा राग आला आणि रागाच्या भरमाने तुकोबाराय सांगितलं, देवा आल्या परत तेच घराणं, आल्या परत तेच घराणं, मागा मागा म्हणतो, काय तुझ्याकडे देण्याकरता? कोण बोलतोय? एकनाथ. हा, कोणाला बोलताय? हा, तू बायको बोल तू असं सज्जन हो. असं म्हटल्यानंतर घे गा देवा,
देवा देवा आशीर्वाद नादे आमुच्या भाग्याने, नादे आमुच्या भाग्याने, नादे आमुच्या भाग्याने. देवा देवा आशीर्वाद नादे आमुच्या भाग्याने, नादे अनुभव भाग्याने, अनुभव भाग्याने.
काय ताकद आहे तुकोबरायाची, देवाला आशीर्वाद देण्याची ताकद. आशीर्वाद देण्याकरता ताकद लागते बरं का, लक्षात धरा. कसाही आशीर्वाद चालत डगे, कोणता आशीर्वाद द्यायची अक्कल नाही काय लोकांना. अष्टपुत्र स्वभाव, तू आशीर्वाद राहिला का ना, तो फार मागे संपून गेला, लक्षात धरा. म्हणून असं म्हटल्यानंतर तरी देवाला राग आला. पण घरी आल्यानंतर तुकोबराला पश्चाताप आला. शहाण्या माणसाला पश्चाताप होत असतो. आणि विचार केला, एवढा मोठा देव, देव कोणाला म्हणतात महाराज? थोडक्यामध्ये बोलतो पुढे चालतो. ज्या देवाची सत्ता अशा प्रकारे पंचमहाभूत ताब्यामध्ये आहे, ज्यांच्याकडे तीन शक्त्या आहेत आणि ज्यांच्याकडे सहा गुण आहेत. ऐका येस श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साई गुणवरे वस्ती देत म्हणून तो भगवंतो सर्व त्याच्या ताब्यात आहे. नव्हे नव्हे ज्याच्या सत्तेशिवाय वृक्षाची पान हले ज्याची सत्ता राहिले अहंता मग कोठे.
तुझिया सतेने वेदासी बोलणे, तुझिया सतेने वेदासी बोलणे,
तुझिया सत्यने दाजी बोलणे, तुझिया सत्यने दाजी बोलणे,
सूर्याची चालणे तुझिया बळे, सूर्याची चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा
तू समर्थ
ब्रह्मांडाचा धनी.
ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी धनी.
धनी.
ज्याच्या सत्तेशिवाय तुझी या सत्तेने वीराशी बोलणे आणि सूर्याशी चालणे तुझ्या बळे. देवाच्या सत्तेशिवाय आपण जे बोलतो महाराज, आता हे बोलणं चाललं, कोणाची सत्ता आहे? हा, देवाची. कोणाच्या सत्तेनं पाहतो आपण, ऐकतो कोणाच्या सत्तेनं, चालतो कोणाच्या सत्तेनं, सामान्य माणसालाही कळत नाही. आपण आता कीर्तन झाल्यानंतर घरी जाणार, झोपणार, कोण झोपवतो आपल्याला? विठ्ठल. हा, अ विठ्ठल देव झोपवतो. आणि सकाळी उठवतो कोण? हा, असं का? आत्ता विचारलं कालच्या एका कीर्तन मुखाला, झोपवतो कोण? म्हणे देव. मग तो उठवतो कोण? म्हणे ती गध्या. ती कशाची आहे? ती उठू शकत नाही. ज्याच्या सत्तेनं हे संपूर्ण चालतं त्याला थोडक्यामध्ये देव म्हणतात. ज्ञानोबा गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुरत प्रभव प्रलय स्थानम निदानम बीजमव्ययम पर्वती बैसकान संडावी समुद्र रेखान ओलांडावी पृथ्व्या भूते व्हावी ह्याज्ञा म्या बोलविल्या वेदू बोले म्या चालविल्या सूर्य चाले आणि म्या हलविल्या प्राणू हले जो जगाते तारिता म्याची नेमिली साता काळू राक्षसे होता ऐसा जो पिता हमस्य जगतो माता धाता पिता महा विठ्ठल.
हॅलो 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
जगत नियंता परमात्मा. आणि त्या परमात्माला मी बोललो. दर्शनाला आल्यानंतर तुकोबाराया आल्या बरोबरच देव म्हणतात, तुकोबाराया काहीतरी मागा. असं म्हटल्यानंतर तुकोबाराया झालं, देवा मला तर काही नकोसे, पण तुम्ही म्हणता तुम्ही म्हणता काही मागणे हे आम्हा अनुचित आणि वडिलांचे रीत दानदा सो प्रल्हाद नारद पराशर पुंडलिक व्यासांबरीश सुरुध्याम रुक्मांगदार्जुन श्री विभीषणादीन पुण्यानिमान परा भागवता सुना. पण देवा तू म्हणतो म्हणून मला काही एक नको, मला जर देत द्यायची इच्छा जर तुला असेल तर मला एक दे, काय दे ते मला अभंगाच्या प्रकट करणार.
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा.
हा हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा.
तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. आ हो गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
विसरन भाबा तुझा विसरन भाबा,
गुण गाईन
आवडी गुण गाईन आवडी आवडी
आवडी आवडी.
तुकोबाराया म्हणतात, देवा हे दान देगा देवा. काय मागणी आहे महाराज? मागण्याचे अनेक प्रकार अशा प्रकारे आहेत. काय मागावं याची देखील माणसाला बुद्धी असावी लागते. मागण्यामध्ये हेच का मागितलं? यदा कदा तुम्हाला जर देव प्रसन्न झाला असता, होत नाही, पण झाला असतं तर काय मागितलं असतं? हा, काय मागितलं असतं?
वाढावे संतान गृही वाढ धन धान्य, वावे धन धान्य गृही व्हावे धन धान्य,
भावे धन धान्य गृही भावे धन धान्य गृही भावे धन
धान्य.
मागणाऱ्यामध्ये काही प्रकार पडतात, थोडक्यामध्ये आपण पाहू. पामराची मागणी वेगळी, विषयी लोकांची मागणी वेगळी, जिज्ञासूची मागणी वेगळी. लक्षात धरा बरं का. ज्ञानेश्वर महाराजांनी प्रमाण दिलं, सामान्य जीव जे पामर आहेत, विहित आणि निषिद्ध भोगाच्या ठिकाणी आसक्त जे आहेत ना, ते देवाकडे गेल्यानंतर एकच मागतात, वाढावे संतान. एकाचे पाच आणि पाचाचे पन्नास, वेळ आणि खालच्या टिळी. लक्षात धरा, ही पामराची मागणी अशा प्रकारे आहे. हे मागायची गरज तुकोबाराय या उच्चले होते महाराज. तुकोबाराय जे मागतात ते आगळं आणि वेगळं. सामान्य जीवाला हे कळत नाही, या मागण्यामध्ये काही अर्थ नाही, हे होतच असतं, जातच असतं. याकरता साधू संतांची कृपेची गरज नाही, लक्षात घ्या. म्हणून पामराची मागणी ही अशा प्रकारची आहे, पण जिज्ञासूची मागणी आगळी आणि वेगळी आहे. जिज्ञासूची मागणी कशी आहे? पुसावेशी हेची वाटे आणि ते भेटे तयासी देव कृपा कैल मज आणि काय लाज राखेल कै मी उद्धार
दार पावेन कै मी दार पावेन
कैमे उद्धार पावेन, कैमे उद्धार पावेन.
कृपा करी नारायण, कै कृपा करी नारायण.
कै कृपा करील नारायण, कै कृपा करील नारायण.
सांगा संत जन, ऐसे तुम्ही सांगा संत जन, तुम्ही सांगा संत जन, ऐसे तुम्ही सांगा संत जन.
ऐसे तुम्ही सांगा.
करा समाधान चित्त माझे,
करा समाधान चित्त माझे,
समाधान चित्त माझे.
करा समाधान चित्त माझे.
खंड येईल कर्मा, कै खंड येईल, कै खंड येईल कर्मा, कै खंड येईल कर्मा.
कै खंडाईल कर्मा, कै खंडाईल कर्मा, खंडाईल कर्मा, कै खंडाईल कर्मा.
कै मी उद्धार पावेन, कृपा करील नाथ जन, ऐसे तुम्ही सांगा संत जन. करा समाधान चित्त माझे.
उद्धार पावेन, कै कृपा करील नारायण. ऐसे तुम्ही सांगा संत करा समाधान चित्त माझे.
देवाच्या प्राप्ती करता, देव भेटण्याकरता जेवढा अट्टहास कोणी जरी भेटेल तरी तेच पुसावं, देवाच्या विषयीच पुसावं. संत जे असतात देवाविषयी बोलतात, सामान्य समाजात जरी बोलत असले तरी देवाविषयीच बोलतात. तुमचा आमचा विषय अशा प्रकारे वेगळा आहे महाराज. तुम्ही आम्ही पंढरपूरला जरी गेलो, कोणत्या यात्रेमध्ये आपण गेलो तरी आपलं सारखं हॅलो हॅलो चालू असतं, लक्षात धरा. रात्री येतो म्हणतो काय झालं, आता काय होणार आहे घरात. पण संत जे असतात एवढी उत्कंठा अशा प्रकारे असते, ज्ञानोबाराया अशा प्रकारे कावळ्याला शिकून विचारतात देवाविषयी काय अवस्था आहे, काय म्हणतात ज्ञानोबाराया?
पहिलं तो गे काऊ, पहिलं तो गे
उड रे उड रे काऊ, उड उड रे काऊ, उड रे उड रे काऊ.
राशी काही येती दूध भरून वाटी लाविल तुझ्या होटी, सत्य सांगा गोठी विठू येईल कधी सज्जन हो. असा तो भाग अशा प्रकारे आहे. म्हणून अशी तळमळ अशा प्रकारची असते. तुकोबाराला काय मागावं ते पक्का अशा प्रकारे माहीत होतं. सामान्य मागणं काही अर्थ यामध्ये नाही. नव्हे नव्हे समचलना दृष्टी विठेवरी साजिरी, तेथे माझे हरी वरती राहो अनेक न लगे माईक पदार्थ. कारण का तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणे आणि तेथे दुश्चित जने जडो देशी. ब्रह्मादिक पद देखील ते तम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम. मग तया पुण्याची पावटी सरे सवेच इंद्रपणाची उटी उतरे येऊ लागते माघारे मृत्युलोका. म्हणून ब्रह्मादिक पदे ते देखील नको दुःखाची शिराणी तेथे दुश्चित धने. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म. वर्म कळलं पाहिजे म्हणतात बरं का. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा जे जे कर्मधर्म सर्व नाशवान अशा नाशवान माल देऊ नका, द्याचंच राहिलं हेची दान देगा देवा आणि तुझा विसरण व्हावा. तुकोबाराला माहिती होतं महाराज, सामान्य जीवाला नाही कळणार हे. सामान्य जीवाचा विषय वेगळा आहे, पण देवाच्या विसरामध्ये फार मोठी हानी आहे. लक्षात धरा. विसरली तया थोर झाली हानी खाने चौऱ्या.
पकतील खाणी चौऱ्यांशीच्या हो, पकतील खाणी चौऱ्यांशीच्या
बसतील खाणे चौराशीचा, बसतील खाणे चौराशीचा,
तया थोर झाली हानी.
विसरली तया झाली
पटतील खाणी चौऱ्यांशीच्या, पटतील खाणी चौऱ्यांशी.
पततील खाणी चौऱ्याऐंशीचा, पततील खाणी चौऱ्याऐंशीचा.
देवाच्या विसरामध्ये विसरली तया थोर झाली हानी थोर हानी पततील खाणी चौऱ्याऐंशी त्या. हे ज्ञात असल्यामुळं तुकोबारायचं मागणं म्हणजे तुमच्या आमच्या करताय महाराज, तुकोबाला काय समजत नाही. लक्षात धरा. म्हणून तुझा विसरण व्हावा असं म्हटल्यानंतर देव म्हणतात माझा विसरण होण्यामध्ये तुकाराम महाराज तुम्ही काय करणार आहात?
गुणगाईन आपली, गुणगाईन आपली,
गुणगाईन आवडी, गुणगाईन आवडी,
गुणगाईन आपली, गुणगाईन आपली.
गुणगाईन आवडी, गुणगाईन आवडी.
माझी सर्व जोडी, हे माझी सर्व जोडी, गुणगाईन आपली, गुणगाईन आपली.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, गुणगाईन आवडी, गुणगाईन आवडी.
गुणगाईन आपली.
हो
विठ्ठल रखुमाई.